अंबरनाथमध्ये अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा रविवारी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांची उपस्थिती होती. अंबरनाथचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशाने नऊ वर्षापूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. मागील नऊ वर्षात अनेक दिग्गज कलाकारांचा या चित्रपट महोत्सवात गौरव करण्यात आला असून यंदा देखील दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहाजवळील अटल उद्यानात हा पुरस्कार सोहळा पार पडला. यंदाच्या वर्षी चित्रपट महोत्सवात तब्बल पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता. यापैकी महाराष्ट्र शाहीर, श्री गणेशा हे चित्रपट आणि I P C या वेब सिरीजने सर्वाधिक पुरस्कार मिळवले. सर्वात उत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी, सर्वात उत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे, तर सर्वात उत्कृष्ट लक्षवेधी भूमिकेसाठी धर्मवीर दोन चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना प्रदान करण्यात आला. या सोहळ्याला अंबरनाथकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर सतत नऊ वर्ष पुरस्कार सोहळा, चित्रपट महोत्सव करणं हे म्हणजे खूप खूप कठीण गोष्ट आहे आणि ते सहज करतायत ते आमचे सुनील चौधरी आणि महेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी. त्याच्याबरोबर नुसतं पुरस्कार सोहळा करत नाही आहेत तर अंबरनाथमधल्या कलाकारांनासुद्धा ते संधी देत आहेत. त्यानंतर चाळीस ते पन्नास कलाकार मुंबईवरून की इतर भागातून, पुण्यातून, कोल्हापुरातून सगळी चित्रपटसृष्टी इकडे जमा होते. ही सगळी गाठ बांधणं हे फार कठीण गोष्ट आहे, खूप कठीण गोष्ट आहे. आणि अंबरनाथ किंवा मला तर ठाण्यापासून ते त्याच्या पुढे जर म्हटलं तर हा एकमेव महोत्सव, चित्रपट महोत्सव इकडे आहे जो अंबरनाथमध्ये होतो आहे आणि त्याचं खूप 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 श्रेय चौधरी साहेब आणि पाटील साहेबांना आहे. D I D I D आयला पहिल्यांदा दिलं जातं. आज एवढं म्हणजे मोठे मोठे चॅनल्सचे सोहळे होतात, तिथं डी आयला दिलं जात नाही. डी आयला दिलं जात नाही की ह्याला दिलं जात नाही की ह्याला दिलं जातं हे म्हणण्यापेक्षा ही भावना, ही सेन्सिबिलिटी या अमरनाथ चित्रपट महोत्सवामध्ये आहे आणि ती ही दोघे किंवा ही मंडळी मेंटेन करते, हे महत्त्वाचं आहे.
अंबरनाथ शहरामध्ये गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने हा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात भव्य अशा स्वरूपात आयोजित करतो. अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ, त्याचबरोबर doctor Shrikant Shinde foundation, Rotary, Inner Wheel, सर्वच अनेक संस्था या कार्यक्रमामध्ये नियोजनामध्ये सहभागी असतात. अनेक दिग्गज कलाकार, अभिनेते, अभिनेत्री, सहयोगी कलाकार, गीतकार, संगीतकार, लेखक, सर्वच कलाकार या इथे अंबरनाथमध्ये अगदी मुक्तपणे संवाद करतात आणि इथे त्यांना एक आनंदाचे वातावरण त्यांचं इथे असतं. अगदी ते खुश असतात इकडे यायला. पूर्वी अंबरनाथ म्हटलं की त्यांना अमरनाथ वाटायचं, पण त्यांना आता अंबरनाथ त्यांना आपलंसं वाटायला लागलं आणि पुन्हा पुन्हा येण्यासाठी इच्छुक असतात. आणि आज जो सोहळा झाला यामध्ये सुहास जोशी, अनिल कालेलकर, संदीप कुलकर्णी, अनेक मकरंद अनासपुरे अशा दिग्गजांची आज हजेरी होती.
आज माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आपण आयुष्यात जे काही करतो त्याचं कौतुक कोणीतरी करतं, ही जी थाप आपल्या पाठीवर पडते आणि त्या थापेनंतर आपल्याला असं होतं की आपण ह्याच्यानंतर एक मोठी भरारी मारावी. ते अंबर भरारीच्या निमित्ताने झालेलं आहे. मला वाटलं नव्हतं की अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठीतलं एवढं प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल म्हणून, पण अक्षरशः मला असं असं वाटलं ना की मी या प्राईज डिस्ट्रीब्युशनला फिल्मफेअर वगैरे काय अवॉर्ड डिस्ट्रीब्युशनला उपस्थित आहे. एवढा मोठं क्राऊड आणि एवढं चांगलं सूत्रसंचालन आणि एवढं व्यवस्थितरित्या हा हे फंक्शन झालेलं आहे, त्याचा मला आनंद आहे. पारितोषिक मिळालं याचा आनंद एक वेगळा आहे, तो वेगळाच असतो प्रत्येकाला. पण ज्या पारितोषिकाला आपण जातो ते स्वीकारण्याकरता तिथे एक एकंदर ॲटमॉस्फिअर, वातावरण काय असतं, ते वातावरण आज एवढं सुंदर होतं, एवढी गर्दी होती, एवढं सुंदर रीतीने ते प्रेझेंट झालं. मी ह्या अंबर भरारीच्या सर्व संयोजकांची, स्थापन ज्यांनी स्थापना केली त्यांची सर्वांचीच नावं आत्ता मी घेऊ शकत नाही, त्या सर्वांचा मी आभारी आहे.